नमस्कार, मी रवी गजे. आपण पाहत आहात जनतेचा आवाज. बातमी आहे नवरात्र उत्सवाची. जय बजरंग प्रतिष्ठान ओतूर आयोजित नवरात्र महोत्सव निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन केले होते. भव्य लकी ड्रॉ, माता भगिनींसाठी आकर्षक बक्षिसे. या मंडळाचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवर महिलांना येथे महाआरतीचा मान दिला जातो.
प्रथम तर मी झांबर शेठ यांना विनम्र अभिवादन करते. गेली तीन वर्ष जय बजरंग प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी गणपती उत्सव असेल, त्याचबरोबर जो काही शारदीय नवरात्र उत्सव आहे तो या ठिकाणी साजरा केला जातो. शारदीय नवरात्र उत्सव म्हटलं की महिलांचं खऱ्या अर्थानं ह्या ठिकाणी ते व्यासपीठ असतं. स्त्री शक्तीचा जागर व्हावं म्हणून खऱ्या अर्थानं नऊ दिवस ह्या ठिकाणी विविध जे काही उपक्रम आहे ते उपक्रम ह्या ठिकाणी राबवले जातात. प्रतिष्ठानच्या वतीनं आपण जर पाहिलं तर नऊ दिवस ह्या ठिकाणी भव्य असा जो काही लकी ड्रॉ आहे त्या लकी ड्रॉचं ह्या ठिकाणी आयोजन केलं जातं. त्याच्यामध्ये मग सोन्याची नथ असेल, चांदीचा करंडा असेल, त्यानंतर जोडवी असेल, त्यानंतर मानाची पैठणी असेल, अशी विविध जे काही बक्षीस आहे ती बक्षिसं ह्या ठिकाणी नऊ दिवस ह्या ठिकाणी दिली जातात. त्याचबरोबर विविध जे काही कार्यक्रम आहेत ते कार्यक्रम ह्या ठिकाणी साजरे केले जातात. याचाही उद्देश हाच आहे की कुठेतरी महिलांना एक व्यासपीठ मिळावं. महिला आपण जर पाहिलं तर चोवीस तास आपल्या घरासाठी, कुटुंबासाठी, संसारासाठी ह्या ठिकाणी राबत असतात आणि कुठेतरी त्यांनाही एक मोकळीक मिळावी, कुठेतरी त्यांनाही विरंगुळा मिळावा, आपल्या मैत्रिणीशी भेटावं, सुखदुःखाच्या गप्पा ह्या ठिकाणी माराव्या आणि मग हा कुठेतरी एक उद्देश ठेवून ह्या ठिकाणी महिलांना ह्या ठिकाणी व्यासपीठ उपलब्ध करून दिलं जातं. त्यानिमित्तानं महिला घराच्या बाहेर ह्या ठिकाणी पडतात, मैत्रिणीशी आपले जे काही सुख असेल दुःख असेल तेच कुठेतरी जे काही शेअर ह्या ठिकाणी केलं जातं. त्याचबरोबर विविध जे काही उपक्रम आहेत त्या उपक्रमांचा सुद्धा ह्या ठिकाणी महिला आस्वाद घेतात. जे आपलं वय असेल, आपलं पद असेल, आपलं शिक्षण असेल, हे सगळं विसरून ह्या ठिकाणी महिला मनमुराद ह्या उपक्रमांचा ह्या ठिकाणी आस्वाद घेत असतात. आणि ह्या प्रतिष्ठानचं हेच उद्दिष्ट आहे कुठेतरी महिलांना सुद्धा त्यांचं एक हक्काचं व्यासपीठ मिळावं म्हणून नऊ दिवस असे इथं जे काही भव्य दिव्य असे जे काही कार्यक्रम आहे त्याचं आयोजन ह्या ठिकाणी प्रतिष्ठानच्या वतीनं केलं जातं.
जागर नवशक्तीचा या ठिकाणी खुल्या व्यासपीठ अ, महिलांना जे बदल प्रतिष्ठानच्या वतीने दिलं जातं. गेली सातत्याने सातत्य त्यांनी राखलेले गेली तीन वर्षे विविध क्षेत्रातील महिला असतील, भजनी मंडळातील महिला असतील किंवा ग्राम स- स- समाजातील महिला असतील, तर याबद्दल तुम्ही काय सांगाल? महिलांना तुम्ही काय आवाहन कराल नवरात्राच्या निमित्ताने?
नवरात्राच्या निमित्तानं महिलांना मी हे सांगू शकते का सांगू इच्छिते, हा जो उत्सव आहे हा उत्सव स्त्री शक्तीचा जागर आहे. तो जागर होण्याच्या उद्देशानं हा जो काही उत्सव आहे हा साजरा केला जातो. भारतीय संस्कृतीमध्ये शारदीय नवरात्र उत्सवाला अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. आपण जर आपला इतिहास जर पाहिला तर खऱ्या अर्थानं आपल्याकडं मातृसत्ताक पद्धती होती. त्याचबरोबर जी काही भारत हा शेतीप्रधान देश आहे, त्या शेतीचा जो शोध आहे तो सुद्धा ह्या ठिकाणी महिलांना महिलांनीच या ठिकाणी लावलेला आहे. आणि कुठंतरी त्याची एक आठवण ठेवावी, पुनरुज्जीवन त्याचं व्हावं आणि पुन्हा एकदा स्त्रियांमध्ये, स्त्रिया आपण आज पाहिलं तर सगळ्या क्षेत्रामध्ये आघाडीवर आहेच आहेत, मात्र कुठंतरी एक त्यांना नवीन ऊर्जा मिळावी, नवबळ मिळावं, प्रेरणा मिळावं म्हणून ह्या ठिकाणी ह्या कार्यक्रमांचं आयोजन केलं जात असतं. आणि नवरात्राकडं विविध क्षेत्रातल्या ज्या महिला आज आपण पाहतो की प्रत्येक क्षेत्रात महिला आघाडीवर आहे, असं जरी असलं तरी पण महिला कुठंतरी हे जे काही नऊ दिवस आहे ह्या नऊ दिवसामध्ये देवीची नऊ रूपं आपल्याला पाहायला मिळतात आणि ह्या नऊ रूपांमधून महिला या ठिकाणी एक प्रेरणा घेऊन निश्चितच ह्या ठिकाणी वाटचाल करत असतात. मी ह्या ठिकाणी महिलांना एक संदेश देऊ इच्छिते की आज आपण जर पाहतो तर एकीकडं प्रचंड विकास झालेला आहे, प्रगती झालेली, आधुनिकतेच्या आपण गप्पा मारतो आणि दुसरीकडे पाहिलं तर महिलांवर जे काही अन्याय अत्याचार आहे ते प्रचंड दिवसेंदिवस वाढताना पाहायला मिळतात. मी महिलांना या ठिकाणी हे सांगू इच्छिते की आपण सुद्धा एक माणूस आहे, आपण सुद्धा निर्भीडपणे ह्या ठिकाणी ताठमानेनं समाजामध्ये वागलं पाहिजे, बोललं पाहिजे, चाललं पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं स्त्रियांवरचे जे काही अन्याय अत्याचार आहे ते अन्याय अत्याचार ह्या ठिकाणी कमी होतील आणि महिला कुठंतरी सबल होतील. मी हाच ह्या ठिकाणी सर्व महिलांना ह्या ठिकाणी नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं संदेश देतो.
सर्वप्रथम मी या जय बजरंग प्रतिष्ठानचे आभार मानते की त्यांनी हा हे जे व्यासपीठ आपल्याला उपलब्ध करून दिलेलं आहे. तसं पाहता रोज प्रत्येकजण आपल्या कामामध्येच गुंतलेला असतं. हे जे व्यासपीठ मिळतं, हक्काचं व्यासपीठ मिळतं की जेणेकरून आता जसं मीच बोलते तसं प्रत्येकाला काहीतरी दोन शब्द बोलण्याची संधी मिळते, लोकांचे विचार ऐकण्याची संधी मिळते, आपलेही विचार प्रदान करता येतात आपल्याला. आणि रोज जसं रोजच्या रोज काही कोणी येऊ शकत नाही, एवढंच मी सांगू शकते.
खरं सांगायचं म्हणजे हा जो व्यासपीठ ओपन केला आहे त्यामुळे घरातील सगळी कामं आवरून महिला लकी ड्रॉच्या निमित्ताने का होईना यावर्षीच नाही तर प्रत्येक वर्षी उत्सु उत्स्फूर्त प्रतिसाद देत असतात.